तर हाय, नमस्कार. तर ह्या ताई आल्या होत्या, बघितलंच तुम्ही मगाशी एक बारकूसा व्हिडिओ केला मी आणि ती लगेच सोडून दिला. तर ह्या ताई आल्यात मला अकलूजवरनं भेटायला. बसलो, गप्पाही मारल्या, चहा पाणी झाला. चांगलं वाटलं मला ह्या ताईंसंग भेटून बोलून. त्या ताईंना कसं वाटलं कुणास ठाव.
नाही, मला पण खूप छान वाटले. मग उगाच भेटायला आली का राधा?
करमलं का आमच्या इथं?
हो, करमलं की. छान आहे राधाच्या इथं गार्डन लावली, छान आहे घर वगैरे मस्त आहे.
तुम्ही कधीपासून माझ्या व्हिडिओ बघता?
चालू केल्यापासून व्हिडिओ बघते मी. <laughs>
मोबाईल नंबर माझा कुठून भेटला होता मला?
ह्याच्यावरती दिलं होतं ना, काय म्हणतात ते, ऑन हां, लाईव्ह असताना त्यावेळी.
लाईव्ह. लाईव्हला आम्ही नंबर दिलेला, त्यावेळेस मला भरपूर जण मला माझी मदत करायचे.
हां.
कोणी बॅलन्स टाकायचं, कोणी गिफ्ट पाठवायचं, कोणी घरी भेटायला यायचं. तवाचा नंबर ह्यांना अजून सांभाळून ठेवला आहे.
हं.
आता मी यूट्यूबवर हाय त्याला झाले तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष चालू झालं या. म्हणजे चालू मधलं तरी का नाही आता निम्म वर्ष संपत आलं.
हं.
तर तवापासून नंबर असताना त्या आज भेटायला आल्यात. <laughs> लय दिवस नंबर माझा जपून ठेवला. माझी तब्येत बरी नाही, तर तब्येत बरी नाही हे त्यांना कळाल्यावर त्यांना मला का नाही चहा चहाबरोबर ना नाही का हे बिस्किट खाऊ घातलं बळबळ. मला मी आतापर्यंत झोपले असते बरं का निवांत, पण तुमच्यामुळं उठून मी लय पळापळ केली. सण्याला शाळेत सोडायला गेली, तिकडनं आली. अहो का असं डोळं झाकतं तर नुसतं डॉक्टरनं मला कसल्या गोळ्या दिल्या त्या कुणास ठाव.
हां, बरं नाही त्याच्यामुळे गोळा झोपेची गोळी दिली असेल.
आराम करायसाठी.
आमच्यामुळे परत धावपळ झाली राधाला, आहे का नाही राधा?
काय धावपळ नाही झाली, फक्त काय एवढंच की दिवसभर काम लोळत असतं, ते आज जरा लवकर झालं या, ती बी तुमच्यामुळं. की म्हणलं चला आपण जर परत तुमच्यासमोर राडा चांगला दिसला नसता, धुण्याचा नुसता गटुड्याच्या गटुडं पडला असतं तिथं आणि भांडी भरणाची पडली असते ती. झालं काम. उलट घरी कोणी यायचं असलं तर आवर्जून मी काम करत असते घरातलं, की चल बाबा त्यांच्यासंग बसाय बोलाय यावं म्हणून. तुम्हाला दाखवती हा बघा एवढी. तर ते <laughs> ते दादा मला म्हणलंच की नाही का एवढी कपडे आहे ती, इतके क कपडे ही ते आहे ती, आजारी असताना कसं काय.
आजारी असताना धुतले.
मी म्हणलं काय सांगू म्हणलं, एवढ्या दिवसाचे कपडे साचवून ठेवले होते, मला बोलायला सुद्धा जीभ सुद्धा जड जड झाली या. आणि डोळं मग मनानं जसं झाकत्यात आहे. मी बळच उघडते, दोनदा तर तोंड धुवून आले. तर ह्या ताईंचा बिझनेस आहे बघा मसाल्याचा, आणि त्यांना आता नवीनच चॅनल चालू केलेला आहे बिझनेससाठी, आहे का नाही?
हो.
त्या चॅनलचं नाव काय तुमच्या?
ज्योती लुमशे.
तर त्यांच्या चॅनलला भेट द्या, त्यांच्याकडून मसाला विकत घ्या.
मला पण मार्गदर्शन करत होत्या त्या की लय टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, खाऊन पिऊन टेन्शन घ्यायचं आहे का नाही.
हम्म.
<laughs> त्यांना भरपूर असं खायला पण आणलं लेकरांना, हे ते मला लय उशीर झालं खा खा म्हणत होत्या, तुला गोळ्या खायच्यात, औषधं खायचे ते, पण काय करू माझ मला असं असं व्हायला लागलं नुसतं. त्यांना मी म्हणलं होतं पोहे हे काहीतरी घेते म्हणलं नाश्त्याला, काय त्यांना घेऊनच दिलं नाही, म्हणलं नको आम्ही घेऊ खाल्लेलं आहे, खाऊन आलेलो आहे. आणि एवढ्यातल्या एवढ्यातच का नाही अख्ख्या भाळवणीला आम्ही सुद्धा एवढं हिंडलो नाही तेवढं ही भाळवणी आमची हिंडून आल्या. तर
<laughs>
मला सुद्धा माहित नाही की आमच्या भाळवणीमध्ये आंब्याची बाग आहे, ह्यांना माहिती झाली.
हा, इथं जवळच आहे आंब्याची बाग आणि राधाला माहित नाही इथलं इथं बाग आहे ती.
मला नाही माहिती अहो, मी कधी बघितली पण नाही, कधी कुठं जात पण नाही, काय नाही. हां, आपलं गाव सोडून बाहेर गेलं तर बऱ्याचपैकी माहिती आहे. आता आमच्या गावापाशी का नाही एक बिटर गाव आहे, हे ते ह्यांना माहिती आहे आणि मला माहित नाही.
<laughs>
एवढं लांबून अकलूजवरून आल्या त्या, नाश्ता नाही, जेवण नाही, काय नाही त्यांचं. मस मला वाटत होतं बरं का मी काहीतरी त्यांना नाश्ता करावं,
आता तुलाच बरं नाही, तू काय करणार आहे?
तरी पण मी करायला लागली होती, पण ह्यांना काय दुकानातनं घेऊन पण देणं काहीच होईना. आणि कसं आता आपला आठवड्याचा बाजार असतो आणि बाजाराच्या दिवशीच नेमके मी तिकडं गेली होती स्वातीकडं भटीवर, कावीला दवाखान्यात नेलं, तिथं मलाच त्या पुरीला माझ्याकडे ठेवलं आणि मलाच डायरेक्ट त्या डॉक्टरनं औषधं लिहिली आणि मला म्हणलं अजून काय होतं तुला, रात्री किती वाजता झोपते? मी म्हणलं एक दीड वाजते झोपायला. तर डॉक्टरनं औषधं जी लिहून दिली का, सकाळनं एक गोळी अर्धी खायची आहे आणि संध्याकाळी अख्खी खायची आहे. रात्रभर बिंदास्त झोपते आणि सकाळनं अर्धी गोळी खाल्ली किंवा का असं असंच आहे नुसतं आंधळ्या माणसाने, <laughs> नुसती पापणीच खाली पडते.
नाही खाल खात पण नाही राधा, काय खायला पाहिजे.
आता काय खावं, भूक पण लागाय.
खाल्ल्या पिल्ल्याशिवाय पण नाही ताकद येत ना, नुसत्या औषध गोळ्यावरती काय होणार आहे? त्याच्या जोडीला जेवण चांगलं खाल्लं पाहिजे, पौष्टिक.
काय काय जणांना मला असं पण सांगितलं की राधा तू कसली तरी काहीतरी शक्ती आहे, असे बऱ्याच काय कमेंट्स केल्या त्या मला. तर कसं आहे माहिती आहे का, मला एका मनानं जाऊ पण वाटतं, एका मनानं नको पण वाटतं, काय करावं काय कळत नाही. कारण घरामध्ये स्वप्न पडणं, एकटीला असं अस्वस्थ होणं, भीती वाटणं, रात्री स्वप्न पडणं, ते जरा लय वेगळं वेगळंच झालं आहे. आणि ह्या तर आठ पंधरा दिवसामध्ये लयच झालं आहे मला. मग त्याच्यातून पण काय मार्ग निघेल का काय, कधी कधी वाटतं नाही का असं कुठं असतंय का. <laughs> पण
नाही असतं. मी काय सांगितलं माहिती आहे का राधाला की अं, गुरुदेव दत्त स्वामी समर्थ कर, तुला फ- फरक पडेल. एक महिनाभर तू करून बघ, मग तुला कळेल. मग ती म्हणते माझ्यावर माझा विश्वास नाही, पण आत्ता जरा जरा वाटतंय माझ्या मनाला, आठ दिवस झाला असं वाटतंय की बाबा जावं. तर म्हटलं जातो अक्कलकोटला, दत्ताला, कुठला कुठलं तुला आवड त्या देवाकडं.
कसं असतं माहिती आहे का, आता मला काय कमेंट्स अशा पण असे पण लोक करतील की तू का देवाला मानत ना काय नाही. ह्या बघा ह्याच्या अगोदर मानत होते नव्हते मला माहीत नाही, पण माझी आई का नाही असं देवधर्म करायची, देवाला जायची, म्हणजे बरंच काय माझी आई करायची. पण ज्या वेळेस का नाही माझं जे हाल चालू झालं का नाही, माझे लहान वयातच आईबाप मरून गेले, शिक्षण नाही, परत हे आपलं नशीब असलं भंगार, हे घडत गेलं ना, त्याच्यामुळं मला त्या देवावरनं विश्वासच तुटला. तेव्हापासून मी काय देवाचं मानत बी नाही, करत बी नाही. जर देव असन तर माझं एवढं हलका झालं. माझ्या आईबापा लहानपणा म्हणजे माझ्या लहानपणी माझे आईबापा मरून गेले, मला त्यांचं प्रेम नाही भेटलं, शिक्षणाची इच्छा असून शिक्षण नाही भेटलं. बाबा मोठं झाल्यावर लग्न झाल्यावर पट आपल्याला नवरा चांगला असावा, पण नवरा पण तसला येडा दारुड्या, परच्याला असं वाटायला की आपल्याला नाही का लेकरू बाळ लवकर नाही झालं, त्यामुळं लोकांना मला जे शब्द वापरले मग ते असं इतका त्रास इतका त्रास नुसता मानसिक त्रास झाला. त्यामुळं मी म्हणायचे देव देव जर आहे तर देवाला देवाला माझी दया काही येत नाही. मग तेव्हापासून मी ते देवावर म्हणजे मी देवा देवाचं काही करतच नाही. मग ह्या ताईंना मी तसं सांगत होते, मला विश्वास पण नाही काहीच नाही, देव जर आहे तर देवानं माझं एवढं हलका केलं, आता सगळं चांगलं आहे तरी पण म्हणजे आता सगळं चांगलं आहे तरी पण देव का अजून पण परीक्षाच बघतोय माझी, हे का ना. असं नवरा अगोदर कामाला जात नव्हता, नवरा आता कामाला जायला लागलाय तर मी हातुरणात पडायला लागले. मग असं काय बी डोक्यात येऊन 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 मग मला देवांचा राग येतो, चिडचिड होती असं. पण आता या ताई म्हणल्या या एकदा जाऊन ये, तर मला पण असं वाटायला लागलं की चल श्रद्धा म्हणून एकदा जाऊन यावंच, बघू काय फरक वाटला तर वाटला, आहे का नाही. जग काय नावं ठेवायला कशाला कोणच्या बी बाजूने नावं ठेवतं, पण लोकांसाठी नाही पण मला माझ्यासाठी जाऊन येऊ वाटायला लागलंय बघा.
स्वतःसाठी एकदा जाऊन यायचं. आता जग काय दोन्ही बाजून बोलतं, देव देव केला तरी बोलतं, नाही केला तरी बोलतो.
बघू देवासाठी एक नारळ <laughs> एक नार नारळ अगरबत्ती असलं घेऊन जाईल मी. पण मला ते देवाचं ते आमच्या गावामध्ये भरपूर लोक देव मानतात, देवाला कोंबडं कापतात आणि कुठं बकरं कापतात, मग ते तसलं मग मला नको वाटतं. मी खायला सगळ्या गावात हिंडते, पण असं करायचं म्हणलं का नाही मग नाही. आता किती दिवस झालं मी सोशल मीडियावर आहे, तेव्हापासून तर तुम्ही बघितलं नसेल की माझ्या स्वतःच्या घरी मी तसला देवदेव केला असं कधीच नाही झालेलं, आणि त्याच्या अगोदर पण नाही कधी केलेला. मग मी खायला कुठं असेल तिथं जाते, खाऊन येते, मला मटण खावं वाटतं. <laughs> तर चला हे व्हिडिओ इथं संपला. ह्या ताईला तेवढा सपोर्ट करा, त्या ताईंना भरपूर आपल्याला खायला आणलेला आहे, आजारी पडली मी म्हणून. <laughs>
<laughs>
मी आजारी पडले म्हणून ताईंना भरपूर काय खायला आणलेलं आहे. एक बिस्किटचा पुडा फोडला.
ही उलट आजारी पडली म्हणून माहितीच नाही. माहिती असतं ना की बाबा हिला बरं नाही तर काहीतरी करूनच आणलं, डब्बा करूनच आणलं असतं.
तर त्या म्हणतात मी घरनं डबा करून घेऊन आले असते तुझ्यासाठी.
आता आत्ता इथं चल कुठं तुला जेवायला घालते का नाही, हॉटेल जवळ असलं चांगलं तर मस्तपैकी.
इथं काय नाही बघा आपल्या इथं काय सुद्धा म्हणलं तरी आता हे बघा पोहे जर आणलं ना कोथिंबीरच्या गडीसाठी अख्ख्या गावभर हिंडायला लागत, एक कोथिंबीरचा ठोंब सुद्धा इथं कुठं भेटायचं नाही. वक्ताचे पोहे पण लागताला, तरी पण म्हणलं होतं काहीतरी घ्यावं, पण काय इथं भेटतच नाही दुधाच्या पिशवीशिवाय. ती पण बायचान्स एक दुधाची पिशवी राहिली म्हणून ती तर घेऊन आले, नाही तर ती बी नाही. तर चला हे व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू त्यांच्या व्हिडिओमध्ये आता.